CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कमळेश्वर तालुक्यातील मोहपा येथे दुकान मालकावर व कर्मचाऱ्यावर प्राणघात हल्ला. दिनांक 15 ऑगस्ट रोजी एकीकडे 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला व कमळेश्वर तालुक्यातील मोहपा येथील सुमारे रात्री 9 वाजेच्या सुमारास भवानी पान पॅलेस व नाश्ता टी पॉइंट मालक ऋषी चर्जन, सहकारी कर्मचारी सोनम कावडकर व पावन चाके यांच्यावर काही अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या दुकानासमोर काळ्या रंगाची स्कॉर्पिओ थांबून गाडीतून दोन इसम उतरून चर्जन मालकासह दोन कर्मचाऱ्यांवर प्राणघात हल्ला केला व दुकानाची तोडफोड करण्यास सुरुवात केली. ग्रामस्थांनी होणारा प्रकार पाहताच पीडितांना वाचवण्याकरता धाव घेताच मारेकरी पळ काढून निघून गेले. या घटनेची माहिती कळताच कमळेश्वर पोलीस निरीक्षक माननीय मनोज काळबांडे साहेब व तसंच सावनेर पोलीस निरीक्षक पाटील साहेब व त्यांची संपूर्ण टीम मोहपा येथे तातडीने मदतीस पोहोचली व तसेच सहाय्यक अधीक्षक अनिलजी मस्के साहेब यांनी मोहपा येथे घडलेला प्रकार कळताच तातडीने येऊन तेथील वातावरण नियंत्रण करून पीडितांना तातडीने कमळेश्वर ग्रामीण रुग्णालय येथे रवाना करून व तेथील नागरिकांना समजूत काढून तेथील वातावरण शांत केले. पुढील तपास कमळेश्वर पोलीस निरीक्षक मनोजजी काळबांडे साहेब करीत आहेत. CT India News साठी उपसंपादक मंगेश गमेसह अजय हिवराळे, नागपूर.
सांगायचं मलाही माहिती आहे, रियालिटी बरोबर आहे की नाही?
नाही, पण साहेब, तो त्याच्या 12 पैसे देऊन आला येईल.
आणि ते त्याचा गुन्हा आहे, त्या गोष्टी होणारच, त्यात वादच नाही.
हो ना. तुम्ही लोक आहे साहेब, त्याच्यासाठी कारवाई करायला, पण त्याला काही अधिकार नाही दिला ना, का ना कायदा का आता
सरकार बाजूला काय, सरकार काय गर्दी करताय?
ते बाजूला राहा म्हणा, बाजूला.
सीसीटीव्ही
आणि साहेब, इथे
घेऊन अंदर.
जुना असेल ना फुटलेला ते. काय तिथे दिसतो याचा पंचनामा केला आम्ही.
आणि साहेब, तो दारू घेत राहिला असता, तो दारू पिऊन धंदा करते बा, असाही विषय नाही आहे. तो होशातच राहतो. आम्ही त्याचं समर्थन नाही करत.
त्यांच्या वकिलाने सांगितलं होतं की तुमची केस चालू, कोर्टात तुमचा लेटर काही मान्य होणार नाही. बाबा निर्णयाची तारीख 8 महिन्यावर चालू आहे बा.
जय महाराष्ट्र. मी सिटी इंडिया न्यूज उपसंपादक, नागपूर. आज मोहपा येथे ऋषी चर्चन नामक की पांटेला दुकान आहे त्यांचा. त्यांच्या दुकानामध्ये काही मारेकऱ्यांनी हल्ला करून त्यांना व त्यांचे सहकारी दुकानात काम करणाऱ्यांना मारहाण केलेली आहे. आपण त्या निमित्त सरकारी दवाखान्यात त्यांना आणलेलं आहे कळमेश्वर रुग्णालयामध्ये. तर त्यांना भेटण्यासाठी करता आला होता. त्यांना विचारून काय घडलं ऍक्च्युली त्यांच्यासोबत काय झालं भाऊ तुमच्यासोबत?
मी दुकानात त्याच्या काम करतो. मी भांडे वांडे घासले आणि मी आता घरी जायला निघालो तर सीधे ते गाडीतून उतरले.
इकडे बघ, जोरात.
स्कॉर्पिओ होती काळ्या कलरची. त्यानं डायरेक्ट दंडे काढले, माझ्या गाडीवर हमला केला. गाडीचा म्हणजे तुटलं, तोडलं, दुरुस्त केलं.
जोरात जोरात.
त्याच्यानंतर मी त्यानं माझ्या हातावर दंडा मारला. काही नाही, बोल नाही, चाल नाही, काही नाही.
किती जण होते ते?
दोघं जण होते.
दोघ जण. तलवार वगैरे होती?
तलवार होती तेवढं काही माहीत नाही, पण दंडे त्यानं काढले.
दंडे होते. गाडी नाही आलते का ते?
गाडीने स्कॉर्पिओ काळ्यावाले, ब्लॅक कलरचे, दोघं जण.
गाडी दोघं जण होते. काही दुश्मनी वगैरे त्याच्यासोबत?
माझी तर काही दुश्मनी नाही आहे, काही नाही.
ओळखीचे?
की त्याच्या संग माझं बोल नाही, चाल नाही. आता.
तुझ्या मालकाची काही परिचय?